Welcome विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अलंकार या विषयाचे टॉप ट्वेंटी क्वेश्चन पाहणार आहोत. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन करायला विसरू नका. ती चंद्रासारखी सुंदर आहे, हा कोणता अलंकार आहे? उत्तर उपमा अलंकार. दुसरा प्रश्न, ती माझ्या आयुष्याचा चंद्र आहे, तर हा कोणता अलंकार आहे मित्रांनो? द्या उत्तर पटकन. तर याचं उत्तर आहे रूपक अलंकार. प्रश्न क्रमांक चार, फुलं फुलतात सुगंध पसरतो, हा कोणता अलंकार आहे? कमेंट करा. तर याचं उत्तर आहे यमक अलंकार. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, अंधारात प्रकाश दिसतो, हा कोणता अलंकार आहे? तर हा प्रतीप अलंकार. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तिचं हास्य हास्य म्हणजे फुलाचं उमलणं, तर हा कोणता अलंकार आहे सांगा बघू. तिचं हास्य म्हणजे फुलाचं उमलणं, तर याचं उत्तर आहे तुलना अलंकार. तिचं रडणंही गाणं वाटतं, तर सांगा हा कोणता अलंकार आहे? तर हा विलक्षण अलंकार. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, पाण्यात चंद्र पकडण्याचा प्रयत्न कोणता अलंकार आहे? तर ब द्या उत्तर. तर असे वेगवेगळे अलंकार आहेत, उदाहरण आहेत आणि प्रश्न आहेत. तर याचं उत्तर आहे भ्रम अलंकार. भ्रम म्हणजे आपल्याला भ्रम होतो, एखादी गोष्ट नसताना बी दिसते. सूर्य तिच्या तेजाने लाजतो, सांगा हा कोणता अलंकार आहे? दहा सेकंद. एक, दोन, तीन, चार, पाच. तर याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो उत्प्रेक्षा अलंकार. उत्प्रेक्षा अलंकार. तर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रे सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. देवाने तुला सर्व दिलं रे, देवाने तुलाच सगळं दिलं रे, निंदा करुनी स्तुती, तर सांगा हा कोणता अलंकार आहे? तर याचं उत्तर आहे निंदास्तुती अलंकार. खूप छान उदाहरण आहेत. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला पुढचा प्रश्न, चंद्रा माझी थंड चंद्रमा थंड, कोणता अलंकार? सांगा पटकन. याचं उत्तर आहे मित्रांनो श्लेष अलंकार. किती छान उदाहरण आहेत ना, किती छान वाक्यरचना पण आहे दिलेली. तर चला पुढचा प्रश्न, चंद्रासारखी सुंदर आहे, हा कोणता अलंकार आहे?
ती.
विचार करा. तर याचं उत्तर आहे उपमा अलंकार, कारण चंद्राची उपमा तिला दिलेली आहे म्हणून उपमा अलंकार. फुलं फुलतात सुगंध पसरतो, कोणता अलंकार आहे हा? कमेंट करा. तर याचं उत्तर आहे यमक अलंकार. गोड गाणे गात गोजिरी गोजिरी, कोणता अलंकार? सांगा याचं उत्तर बघू. तर याचं उत्तर आहे अनुप्रास अलंकार. वा, आज खूप वेळेवर शाळेस शाळेत आलास, उलट अर्थाने कोणता अलंकार आहे हा? वा, आज खूप वेळेवर शाळेत आलास, परंतु तो प्रत्यक्षात आलेला नाही, तर हा वक्रोक्ती अलंकार आहे. अंधारात प्रकाश दिसतो, कोणता अलंकार? कमेंट करा. उत्तर प्रतीप अलंकार. हा कोणता अलंकार आहे? तर प्रतीप अलंकार. पुढचा प्रश्न, अंधाराने प्रकाश मात्र दिला, अंधाराने प्रकाश दिला, कोणता अलंकार आहे? सांगा उत्तर पटकन. तर मित्रांनो विलोम अलंकार. कोणता? तर विलोम अलंकार. सूर्य तिच्या तेजाने लाजतो, सूर्य तिच्या तेजाने लाजतो, कोणता अलंकार आहे हा? तर मित्रांनो याचं उत्तर आहे उत्प्रेक्षा अलंकार. मित्रांनो हे होते आजचे टॉप सोळा एम सी क्यू मराठी अलंकार अलंकाराचे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचं कोणत्या विषयावर कोणत्या पॉईंटवर तुम्हाला एम सी क्यू पाहिजे ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.